Ramram Mandali या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो <clears throat> मित्रांनो जीरे लागवड असं गुगलवर सर्च केल्यानंतर आपला नंबर हा टॉप वनमध्ये येतो आणि त्याच्यावर काही प्रश्न पण विचारलेत लोकांनी की जीरे लागवड याच्यावर आम्हाला डिटेल व्हिडिओ पाहिजे बा, त्याच्यामुळं आजचा व्हिडिओ. मित्रांनो, जिऱ्याचे झाड लहान म्हणजे तीस सेंटीमीटर उंच, सडपातळ व वार्षिक असते. खोड बारीक असते आणि खालच्या भागातून बऱ्याच फांद्या वाढतात. पाने पातळ, लांब व निळसर हिरव्या रंगाचे असतात. पानाचा खालचा भाग म्हणजेच देठ खोडाभोवती गुंडाळलेले असते. फुलाचा रंग पांढरा किंवा फिकट लाल गुलाबी असून त्यांचा झुपका असतो. फळ बारीक असून एक बाय पाच किंवा एक बाय सहा इंच लांब असते. दबलेले असून दोन्ही टोकांना निमुळते असते. फळावर धारा आणि अखोडद केस असतात. काही जातींच्या जिऱ्यांवर केस नसतात. जिऱ्यांचे बी मसाल्यासाठी वापरतात, तसेच त्याचे औषधीही उपयोग आहेत. युरोपमध्ये जिऱ्याचे ऐवजी कॅरावे म्हणजेच विलायती जिरे वापरतात. इंग्रजीत जिऱ्याला क्युमन सीड म्हणतात. जिऱ्याचे मूळ स्थान इजिप्त असले तरी प्राचीन काळापासून भारतात जिऱ्याची लागवड होते. भारताव्यतिरिक्त इराण, अरबस्थान, इजिप्त, मोरोक्को, सिसिली, चीन, जावा इत्यादी देशांत जिऱ्याची लागवड ही करण्यात येते. भारतात बंगाल व आसाम या व्यतिरिक्त सर्व राज्यात जिऱ्याची लागवड होते. यामध्ये पंजाब, राजस्थान, गुजरात, उत्तर प्रदेश या राज्यात त्याची लागवड ही बरीच होते. जबलपूर, रतलाम, जयपूर व गंगापूर ही जिऱ्याची व्यापारी केंद्रे आहेत. जिऱ्याला विशेष मसाल्याचा सुवास असतो. चव किंचित कडवट असते. जिऱ्यामध्ये काही घटक असतात, त्याच्यामध्ये पाणी हे अकरा पॉईंट नऊ टक्के, प्रथिने अठरा पॉईंट सात टक्के, कर्बोदके छत्तीस पॉईंट सहा टक्के, तंतू बारा टक्के, खनिजे पाच पॉईंट आठ टक्के, कॅल्शियम एक पॉईंट झिरो आठ टक्के, स्फुरद झिरो पॉईंट एकोणपन्नास टक्के, लोह शंभर ग्रॅममध्ये एकतीस मिलीग्रॅम, कॅरेटीन म्हणजे अजीवनसत्व शंभर ग्रॅममध्ये आठशे सत्तर आंतरराष्ट्रीय एकके आहेत. उडणारे तेल दोन ते चार टक्के. या तेलाचा वास मनपसंत नसतो आणि चव कडू असते. ताजे तेल रंगहीन किंवा पिवळे असते. जुने झाल्यानंतर गडद बनते. या तेलाचा उपयोग सुगंधी द्रव्यात, मद्यात व कार्डिलमध्ये सुगंधांसाठी करतात. भारतात जिऱ्याचे उत्पादन सुमारे साठ हजार मेट्रिक टन होते. त्यापैकी दहा टक्के उत्पादन राजस्थान व गुजरातमध्ये होते. तर ही होती जिऱ्याबद्दलची थोडक्यात माहिती. आता आपण पाहू की त्याची लागवड करताना हवामान काय आहे, जमीन कशी लागते, उत्पादन काय होते. तर मित्रांनो, पहिली गोष्ट आहे हवामान. तर समुद्रकिनाऱ्यापासून दहा हजार फूट उंचीपर्यंत जिऱ्याची लागवड होते. मैदानी उष्ण हवामानापेक्षा सौम्य हवामान पिकाला मानवते. हे पीक नाजूक असल्याने बागायती पीक घेतात.
माध्यम स्वरूपाचे नियमित पाणी देतात. पैकी काढण्याच्या काळात हलक्या पावसाच्या सरी लागतात. मुसळधार पावसाने पिकाचे हे नुकसान होत असते, म्हणून मुसळधार पावसाचे आधी व नंतर या पिकाची आपण लागवड केली पाहिजे. तसेच जमीन काय, जमीन कशी असली पाहिजे, तर जिऱ्याच्या लागवडीसाठी खोल, भुसभुशीत, उत्तम निचऱ्याची सुपीक पोयट्याची जमीन ही योग्य मानली जाते. लागवडीसाठी जमिनीची उत्तम मशागत करून सेंद्रिय खते आपण दिली पाहिजेत. तसेच महत्त्वाचं आहे की जाती कोणत्या, तर जिऱ्याच्या आर झेड एकोणीस या सुधारित जातीची शिफारस राजस्थानकरिता केली आहे. ही जात मर रोगाला प्रतिकारक आहे. या जातीच्या जिऱ्याची प्रत चांगली आहे. बियात उडणाऱ्या तेलाचे प्रमाण हे दोन पॉईंट सहा टक्के आहे. प्रति एकरी सरासरी अडीच ते तीन क्विंटल जिऱ्याचे उत्पादन आपल्याला मिळू शकते. या जातीचे बी राजस्थान कृषी विद्यापीठ जोबानेर येथून आपण मिळवू शकतात. तसेच लागवड हा देखील महत्त्वाचा मुद्दा आहे. तर मित्रांनो, जिऱ्याची लागवड दोन हंगामात करतात. लवकर लागवड ही एप्रिलच्या मध्यात करतात आणि उशिरा लागवड ही ऑक्टोबरच्या अखेरीस करतात. पीक नव्वद दिवसात तयार होते. जमिनीची चांगली मशागत करून चांगल्या पोताची जमीन तयार केली पाहिजे. प्रति एकरी चांगले कुजलेले शेणखत तीस ते चाळीस गाड्या आणि सेंद्रिय खत शंभर ते दीडशे किलो जमिनीत मिसळावे. सिंचनासाठी सपाट वाफे तयार करावेत. या वाफ्यात बी फेकून पेरताना ते हाताने जमिनीच्या पृष्ठभागात समान मिसळतात. प्रति एकरी चौदा ते सोळा किलोग्रॅम बी लागते. वाफ्यांना हलके पाणी द्यावे. बी पाण्यावर तरंगून वाफ्याच्या कोपऱ्यात गोळा होणार नाही याची आपण काळजी घेतली पाहिजे. पाच दिवसात बी उगवते. दररोज हलके पाणी द्यावे. सात ते दहा दिवसांत वाफ्यातील तण काढावे. आवश्यकता असल्यास पिकाची विरळणी करावी, म्हणजे पिकाची वाढ झपाट्याने होते. पाण्याची पाळी तीन किंवा चार दिवसांनी आपण दिले तरी चालते. आणि आता आहे काढणी. तर मित्रांनो, पेरणीनंतर सात आठवड्यांनी पीक फुलावर येते, तेव्हा एका आठवड्याच्या अंतराने पाण्याची पाळी आपण द्यावी. आणखी सहा आठवड्यांनी बी पक्क होऊन पीक काढण्याकरिता तयार होते. त्यावेळी झाडे उपटून खळ्यावर ढिगात गोळा करतात. थोड्या दिवसांनी उन्हात पसरून म वाळवितात आणि मोगरीने पेंड्या झोडपून बी वेगळे करतात. बी पाखरून पोत्यात आपण भरून ते बाजारात आपण नेऊ शकतो. तरी मित्रांनो, ही होती जिऱ्याबद्दलची डिटेल माहिती. तुम्हाला कसा व्हिडिओ वाटला हे आम्हाला कमेंट करून कळवा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशा अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र, जय भारत. धन्यवाद.